नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा एकवीस नोव्हेंबर या दिवशी मार्तंड भैरव षडरात्र उत्सव जो आहे तर मोठ्या थाटामाटात घरोघरी साजरा केला जातो. तर हा दिवस महाराष्ट्रामध्ये जेजुरीमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा दिवस आपल्या खंडोबा रायांना समर्पित केला जातो. या दिवशी हा प्रमुख सण जो आहे हा प्रत्येक घरामध्ये साजरा केला जातो. मार्तंड भैरव हे भगवान शिवांचे रुद्ररूप असून ते खंडोबा देवताचे किंवा मल्हारी म्हणून ओळखले जाणार आहे. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात आयोजित केला जातो. तर सहा रात्रीचा हा षडरात्र असतो. यंदाच्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये हा उत्सव एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवसापासून सुरुवात होणार आहे आणि सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी समाप्ती होणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होणारा हा सण असतो. दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष शुक्ल पक्ष दोन हजार पंचवीसमधील आणि सहा दिवसाची नवरात्री खंडोबा नवरात्र असं म्हणत असतात. वीस ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत शेवटचा दिवस विशेष महत्त्वाचा असतो. त्यात मोठ्या प्रमाणात भक्त दर्शनासाठी जेजुरीला जात असतात आणि या उत्सवात भक्तगण मार्तंड भैरवाची म्हणजेच खंडोबा देवताची विधिवत पूजा करत असतात. या उत्सवाची सुरुवात घटस्थापनेद्वारे होत असते. घराघरात घट मांडून त्याची पूजा केली जाते. घरी किंवा मंदिरामध्ये कलश स्थापन करून मार्तंड भैरवाची पूजा केली जाते. मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्याची पूजा केली जाते. त्यांना एकशे आठ किंवा एकवीस बेलपत्र अर्पण केले जाते, ज्यामुळे घराघरात सुख संपत्ती नांदू लागते. असं म्हटलं जाते की खंडोबा देवताची पूजा केल्याने सर्व कामात यश मिळत असते. घराची परिस्थिती बदलू लागते. जेव्हा आपल्या कुलदेवताची घरामध्ये पूजा केली जाते तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद घरामध्ये निर्माण होतो. घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडत नाही. घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य, पितृदोष, नकारात्मकता किंवा गरिबी आणि दारिद्र्य वाटायला येत असेल तर ती कमी होते. घरामध्ये खूप गरिबी आहे ही नष्ट होण्यासाठी आणि घरामध्ये सुख शांती आणि ऐश्वर नांदण्यासाठी या म्हणून आपल्याला या दिवशी खंडोबा नवरात्राच्या दिवशी शुक्रवारी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरामध्ये सातत्याने सात पिढ्याचे दारिद्र्य, गरिबी, पितृदोष नष्ट होतो. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. कुटुंबातील सर्व सदस्याची, घराची, पतीची, मुलाची अगदी भरभरून प्रगती होत असते.
अगदी भरभरून प्रगती होते. तेहतीस पिढ्यांना चाललेला पितृदोष हा नाहीसा होतो. चौबाजूने घरामध्ये पैसा हा आकर्षित होत असतो. घरामध्ये कर्ज असेल तर ते कमी होत असते आणि घरामध्ये सुख शांती लाभू लागते. म्हणून हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, कोणती सेवा जी आहे तर या दिवशी करायची आहे, काय करायचं आहे, काय करू नये याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री खंडोबा देवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. सकाळ ते संध्याकाळ हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवसामध्ये आपल्या कुलदेवताची म्हणजे श्री खंडोबा देवताची पूजा केल्याने सर्व कामात यश मिळत असते. दररोज सकाळ संध्याकाळ या देवाची जर तुम्ही सहा दिवस फुलांची माळ अर्पण करून नैवेद्य दाखवून, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे तर या दिवशी भाकर, त्यावर कांदापात असेल आणि जे वांग्याचं भरीत आहे तर ते आपल्याला यावर ठेवायचं आहे. कांदा, लसूण, त्याचबरोबर मिरची असेल याचा ठेचा तयार करून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. याला खंडोबा देवताचा नैवेद्य जो आहे तर हा स्वीकारत असतात, म्हणून हाच नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. या दिवसामध्ये असं म्हटलं जाते की भक्त उपवास करत असतात आणि एखाद्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना फळं अर्पण करत असतात आणि हा जो वांग्याचं भरीत आणि भाकर जी आहे बाजरीची किंवा ज्वारीची तर ही नैवेद्य जे आहे तर मंदिरामध्ये अर्पण केला जातो. या दिवशी रात्री जागरण, रात्र उत्सव, भजन, कीर्तन, मंत्रजप किंवा ओम मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला जातो. मंदिरामध्ये पालखी सोहळा आणि ढोल ताशाचा खेळ असतो. या दिवशी खंडोबा महाराजांची तळी, आरती किंवा हळद त्यांना अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. मार्तंड भैरव खंडोबा षडरात्र उत्सव हळद चढवणे ही अत्यंत महत्त्वाची आणि प्राचीन विधी आहे. हा विधी मुख्यतः क्रोध निवारण, पापमुक्त, घरामध्ये सुख समृद्धी राहावी, संरक्षण सर्व घराचं, कुटुंबातील सर्व सदस्याचं व्हावं त्यासाठी पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की खंडोबाची अशी कथा आहे की त्यांच्या रुद्ररूपामुळे निर्माण झालेल्या क्रोधाला शांत करण्यासाठी त्यांना हळद किंवा हळकुंड अर्पण केले जाते. खोबऱ्याची वाटी टाकली जाते किंवा खोबऱ्याचे तुकडे टाकले जातात. असं म्हटलं जाते की कुत्र्यांना या दिवशी जर भोजन तुम्ही दिलं तर भैरवाचं जे वाहन आहे तर ते कुत्रा असल्यामुळे तुम्ही जर या दिवशी कुत्र्याला दूध, भाकरी किंवा एखादी गोड मिठाई दान जर केली, खाऊ घातली तर जे खंडोबा देवता आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. असं म्हटलं जाते की शेवटच्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीला मोठा मेळा जो आहे तर जेजुरीला भरत असतो. भक्त पायरी चढून दर्शन घेत असतात आणि असं म्हटलं जाते या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तींना अन्नदान केल्याने आपल्या पितरांना व आपल्या कोणत्याही कामामध्ये मुलांच्या यश मिळत असते. यानंतर हा उत्सव शेवटच्या दिवशी संपत असतो. या दिवशी आपल्याला सहा दिवस या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ तरी करायचा आहे. तुम्ही सहा दिवस लगातार सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत करू शकता किंवा एक दिवस केला तरीही चालेल. म्हणून या दिवशी जर हा उपाय आपण केला किंवा ही सेवा जर केली तर आपल्या घरामध्ये भक्तांना भय, पाप, नकारात्मकता, शक्तीपासून मुक्तता मिळते. घरामध्ये सुख, समृद्धी, संरक्षण होत असते आपल्या संपूर्ण घराचं आणि घरामध्ये यश, सुख आणि संपत्ती मुलाला लागत असते. आणि या दिवशी जर जेजुरीमध्ये मंदिरामध्ये जाऊन जर हा नैवेद्य अर्पण केला तर आपल्याला वर्षानुवर्ष धनधान्याची कमतरता ही कधीच भासत नाही. तळी उचलत असताना कशा पद्धतीने उचलत असतात तर पहा, चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळधर्म म्हणून ओळखला जातो, कुळाचार म्हटला जातो. त्यामुळे घरोघरी तळी उचलत असतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये खंडोबा रायाला सर्व देवतांचे कुलदैवत म्हटले गेलेले आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खंडोबा रायाला सर्वात मोठे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. तर त्यांची घराघरामध्ये पूजा केली जाते आणि जेजुरीमध्ये मोठा भंडारा असतो. तर या दिवशी ताम्हणामध्ये भंडारा पसरून त्यावर पाच विड्याची पानं ठेवली जातात, सुपारी ठेवली जाते, टाक ठेवले जाते किंवा खंडोबारायाची मूर्ती ठेवली जाते. त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा खोबरी वाटी ठेवली जाते एका द्रोणमध्ये आणि त्यानंतर पाच मुले बोलवत असतात. पुरुषांना बोलवून घट उचलावा. त्यानंतर तीन वेळा येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हटलं जातं. म्हणून तळी उचलत असताना हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तळी भंडारा करावा व दिवटी बुधले प्रज्वलित करावी. अशा पद्धतीने हा उपास जो आहे तर या दिवशी ठेवला जातो आणि अशा पद्धतीने तळी उचलत असतात. तर या दिवशी चाफ्याची फुले खंडोबारायाला अर्पण केली जाते आणि या दिवशी जी विड्याच्या पानाची माळ आहे तर ती अर्पण केली जाते. अकरा किंवा नऊ पानाची माळ तयार करून अर्पण केली जाते. या दिवशी पुरणाचा नैवेद्य सोबतच बाजरीची भाकरी तयार केली जाते. त्यावर वांग्याचं भरीत, नवा कांदा असेल, दहीभात असेल, लिंबू, गाजर इत्यादी नैवेद्य हा खंडोबारायाला दाखवला जातो. षष्टी चंपाषष्ठी देवघरातील सर्व देवांना पंचामृताने, दह्याने, दुधाने अभिषेक घातला जातो आणि या दिवशी एकशे आठ वेळा श्री खंडोबा देवाय नमः या मंत्राचा जप केला जातो. म्हणून.